कंदमुळे खाऊन पद्दा खाली, तांबोळ खाली, आणवा खाली, कडकिंत खाल्लं. हा, हे जेवढं व- रानची वस्तू आहे तेवढी खाली.
हा. खाली.
हा.
बरं आहे का बाबा? बरं आहे का म्हणला?
हा, बरं आहे. ओळखला नाही ना म्या.
पाहुणा मुतखेलच आहे.
इदा.
बांगरे.
हा, त्या पुरं जापावरले.
हा हा.
ते ताय दिले.
त्याच्या पुढं.
त्या तिकडे.
धार हो.
हा, बरोबर, आता ओळखला.
त्या संतोषन संतोषन हे वर्गमित्र आहेत.
हा.
पोरगा वर्गमित्र आहे मा.
संतू.
हा.
हा हा हा, डाकता येतो.
हा.
हात वारले.
यांची आहे ओळख कोणी?
नाही, इथं कोणीच नाही पंपा याला जायला.
बा स्वतीला गाग
स्वा.
नाही नाही, जेवाय नाही.
जेवण बिवण.
तर मित्रांनो, आता आपण अ, केळुंगण या गावामध्ये पोहोचलोय आणि हे गंभीर बाबा आहेत. अ, देवराम गंभीर आहे ना?
हा.
हा. तर हे गंभीर बाबा आहेत. आता यांचं वय आहे एकशे आठ वर्ष.
हा.
आता बाबा सांगा तुम्ही, अ, कसं बा तुमचं किती वय आहे, तुमचं नावही सांगा आणि तुम्ही कसे बा काय काय कंदमुळे खाऊन कसे जगले जीवन, तुमचा मागचा आयुष्य कसा?
कंदमुळे खाऊन पद्दा खाली, तांबोळ खाली, आणवा खाली, कडकिंत खाल्लं. हा, हे जेवढं व- रानची वस्तू आहे तेवढी खाली.
हा. खाली.
हा.
अ, भाज्या बिज्या, चायच्या भाज्या,
भाजी कुरडू खाली, बरकी खाली, कवला खाला, अं, सगळा सगळा खाला दारपाला.
कोंबडा, चाई, दापा. हा ना?
हा, वाजरासारखा.
हा.
पण सगळं शिजवून खाला. का कचा खाला नाही.
शिजून खा. हा. मग वय तुमचं किती आहे?
एकशे आठ.
एकशे आठ वर्ष.
हा.
भरपूर त्या मानानं तुम्ही अजून म्हणजे अं, अजून चांगले आहेत.
हा, आहे.
तुमचं अवयवही चांगले आहेत, ऐकायला येतं व्यवस्थित.
हा हा, ऐका नाही येत चांगला.
थोडा बुवा.
हा हा.
आणि तुम्ही चांगलं बोलत आहेत.
हा.
सगळ्या म्हणजे कामधंदा फिरायला हे त्या.
हा, अजून काम करतोय मी कसा बसून बसून.
कारण हा, कारण तुमच्या बरोबरीचा जवळजवळ आपल्याकडे आपल्या भागामध्ये माणूस नाहीच आहे.
हा.
तुमच्या वयच्या मानानं तुमच्या बरोबरीचा माणूस नाही आपल्याकडं.
हा. हा. नाही, एक माणूस मला जवळ्याचा मा वाढदिवस घातला पोरांनी.
हा.
इथं जागा होईना माणूस, आखी जेवण गावाला दिली.
हा.
आणि तो माणूस अं, जुनी ओळख मग तो इथे एका पोराला व फोन केला, म्हणे देवराम गंभीराचा वाढदिवस झाला म्हणे, तुला माहीत नाही झाला काय? आता फेटा घेऊन आला आणि त्या खाव घेऊन आला. म्हणे त्यावर मला भेटायला पाहिजे. इथं आला आणि मापार फोटो काढून नेला, दोतान्याचा लावला, फेटा बांधला, गेला पुण्याला कामाला येतो.
हा. विलास गोडे म्हणून.
हा.
विलास गोडे नाव आहे.
इ इलाज गोडे.
हा, मला माहिती मला माहिती आहे.
तुम्हाला माहीत आहे का? हा.
आमचं होतंय बोलणं, आम्ही फोनवर बोलतोय.
आता इलाज गोडे.
हा. हा.
हा तो.
तर मग त्यानं सांगितलं देवराम गंभीरे म्हणला, मग त्यांचा पोरगा म्हणला मित्र आहे मग संतोष.
हा. तर मग मला फोन करतो, मला का फोन नाही या पो कुठे नंबर घेतला पोराने.
हा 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 ना. हा, येणार आहे परत, मग आलो पाहिजे तर मग परत येऊ आम्ही.
हा हा, या ना बाबा, या रे या.
असं. हा हा, येऊ येऊ येऊ. तर अं, खरंच म्हणजे तुमच्यासारखा जीवन तवाचा मागचा नाही का, अं, कंदमुळी खाऊन
हा. जग जीवन जगवला.
जगवला.
हा.
आणि आज अं, जरी आम्ही इकडं अं, त्याला तुपात खात
तुम्ही आता तेल व तिथं आम्ही बोट लावायचो, थेंब घालायचो,
तरी ते भारी तवलीत कालवण ना,
तरी चव यायची. हा.
मडक्यातली कालवण ना, मडक्यातलं भात.
हा, मडक्याचा कालवा आता त्या टोपत टोपत करायचा.
तेव्हा बाडगी असेल जेवाया.
हा, बाडग्या.
बाडग्या.
हा.
आणि मग आमच्या अं, मया वडिलांना चुलत्यांना ओळखीत असेल तुम्ही.
हा.
चुलत्यांना व- वडिलांना माझ्या ओळखीत असेल तुम्ही.
काय नाव त्याचा?
अं, माझ्या चुलत्याचं नाव रामा
रा
आणि वडिलांचं नाव महादू.
मा मग महादू तर माहीत होता मला.
हा ना.
हा, महादू माहीत मला, रामा नव्हता माहीत.
हा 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 ना.
हा.
ते त्यांची बहीण ती सायतराव
सहा सकराव.
अं, शिरपुंजाला दिली होती ती.
हा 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 हो, माहीत आहे ती मला माहीत.
हा.
शिरपूचा मामायर घर, तिकडे बहीण दिली ती सगळी सोयरे सगळं बाच.
हा ना.
जाण्यावाडी कुमशात दामनवन आंबीत ह्या पाचण्या ह्या डा डांगान एवढा मा माहेर घर.
माहेर कायम फिरतेच बुवा.
कोकणला पाच वर्ष काढली गायनक.
हा ना.
हा.
हा.
पाच हा.
पावसाळ्यात. पावसाळ्यात
पावसाळ्यात पाच वर्षे.
तवा होता चित्रा होता तवा.
हा, लय जे साठ सत्तर गाय होती का, थोडी होती काय?
मग सगळे गावठी.
सगळी गावठी.
तवा काय दुधा वापायचा काही साधन नव्हता, खवा करायचा.
को कोकणा यायच्या आणि दूध मागायच्या, बायनो घेऊन जा. तेव्हा डेरी नाही, फेरी नाही, काय नाही.
काही नाही.
आय वासरा देत्यात सोडून त्या टोकण्यात यायच्या आणि मग न्यायच्या दूध.
त्या लोक काय खोडशाळा म्हणायची.
हा, लय लय भारी.
नाही नाही दिले हो मग खोडशाळपणा करायची ना.
गाय उडून द्यायची.
हाय.
नाही तर वासरूच मारायची.
हा ना.
मग मी काय करायचो, मला बायन हो तुमच्यामध्ये मी तुमचा लेकरू आहे, मी मी एकटा माणूस आहे मी, तुम्ही काय दूध, तुम्ही दूध खा, ताक खा, दही खा, राग खा, पर मला काय तुम्ही जीवन जीवन तुम्ही मला द्या,
हा. हा. हं. त्रास देऊ नका बुवा.
हा तरा देऊ नका.
हं.
मग त्या दूध काढायचो दिये तू असा डबा भरून न्या बाहेरून खा.
हा. का?
इठ्या बारमल होता तुमच्या आपला पाचण्याचा, त्याची बायको होती मोची गोरीचं नाव.
पाच नाही. हा हा हा.
आता ती मला मामा म्हणायची, मी तिला भाची म्हणायचो. आणि पैसा फिरला मग. आणि एक बांगरा होता देवगावचा, मग ते आलं म्हण गंभीरेच्या नादी नका लागू, ह्या गुरा इठ्या बारमलच्या तिकडे त्या कापून खाण्याचं तुम्ही काही करा, पण त्याला काय बोट लावू नका, तो लय बेकार माणूस आहे म्हणे, तुम्ही जरी कोकणी तर तो तुम्हाला मारेल, असं ते आपला बांगरा म्हणे.
हा, यांनी दम दिला बुवा.
हा तुम्हाला जरी तो तुम्ही कोकणी आहेत आणि तो एकठाच आहे तरी तुम्हाला मारू शकतो.
हं.
मग ते गेलं फिरून, मग ती पोरे गेली, त्या गायी पार मरून गेल्या, पाचच गायी दुडण्या नेल्या पाच न्यायला.
हा. हा ना.
हा
हा. म्हणजे लयच बुवा कठीण जीवन जगलाय तुम्ही त्या काळात,
लय दिवस म्हणजे एवढी गरिबी काढले, तुम्हाला काय सांगतो. अहो रात्री झोप नाही, असा मुटका करून असा असा झोपायचो.
त्या गायींमध्ये.
काय करायचं आता? आणि मी
आता तर तेवढा नाही कोणी काढू शकत.
आणि मी जगाच्या घरी,
हा.
माझा बाप मेला इटला, मग माझ्या आईने नवरा चरणात केला.
हं.
दोन गाय होत्या, एक म्हस होती, त्यांच्या जाऊ लागलो.
हा.
संध्याकाळची वरई कापून आणली काठून, ती मळली पायाखाली आणि मायना भराडली आणि त्या गाठा केला.
हा. हा. हा.
संध्याकाळची खाला, तो काय गाठा पोटात येतोय.
नाही ते काय पाताळ.
आणि ऊन लागला आणि गेलो गायन म्हशीक, पडलो तिकडच मिरगी येऊन, डोळेले पाण्यात सांगायला गेलो.
हा नाही बरोबर आहे ना.
काय मग मावस मावशीना पाठीची घेतला आणि घरी आणला आणि अर्धी भाकर आणि थाटेभर ताक मला खाया दिला. मग तो काकाय मातीत घातला, मावशी मातीत घातली, मावस भाऊही मातीत घातला, भाऊजही मातीत घातली. तेव्हा इकडं मी आलो. मला पोर नव्हता.
हा हा.
मग एक पोर झाली श्रीपूजा दिली थोरली, आणि मग तिच्या पाठव एक दुसरी झाली, एक दिली गावात एक दिली श्रीपूजा, त्या दोघी गेल्या बिचाऱ्या. आणि मग हे दोन मूल झालं. चव्हाण डॉक्टर क बायको ॲडमिट केली, ॲडमिट केली नी पुण्याला नी मुंबईला, तिथं अंगठ्या बहादर शिवडीच्या दवाखान्यात बायको नेऊन टाकली.
हं.
बा इकडं ठाणा गाडीत बसायचा, मी इकडे यायचा भांडुपला, तर वांद्रा गा वांद्र्याला गेलो.
हा. चुकलं बा, चुकलं गाडीमध्ये.
आता वर चुकला, आता वर वर हेरी आणि माझी दोहीकडं चुकली. एक पोर घरी, एक पोर मुलुंडला, एक पोर घरी, आणि हा थोरला याचा बाप होता, या तिघाच होती.
हा.
आता काय करायचा? मग दोन पोलीस चालू होतं, त्या पोलिसांनी हाक मारली.
हा.
म्हणला ओ साहेब ओ साहेब, साहेब मग मोठा मोठा दाते आला, कशाला हटकतो? मला हो हो गरीब मानतोय, म्हणलं मला दात नको काढू, मला हेपकू नका, मी चुकल्याला मानतोय, तुला कुठं जायचं म्हणे, मला मला भांडुपला, मला इथं बसून राहील, जाऊ नको कुठं, आम्ही मी सही करून येतो.
हं. हं. हं.
गेला हाताला सही केली ना आला. म्हण मग आता काय करायचा? मला हो साहेब तुम्ही मला विचारला तुम्ही कुठला, म्हण मी बांबळ्याचा राजूर.
हा.
म्हण अरे मग मी बांबळ्याचा राजूर आहे, तो पोलीस म्हणतो मी इठ्याचा माणूस आहे मराठी.
हा. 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 हं, हं. हा.
मग झाली ओळख. मग त्यांना काय जिलाबी काय चिया काय काय माहिती ठेप केली.
ठेप केली बा. हा.
हा मग पार भांडुपला घेऊन आला. हा एवढ्या पोत लय म्या वनवास काढल्यात लय,
नाही पण आज त्यांचं फळ आहे बुवा, भेटला तुम्हाला काही का होईना.
त्यांचा फळ मला आखी भेटलाय आज.
हा.
नाताला मुलगी झाली, पोऱ्याली त्याला दोन मुल याला दोन मुल, फक्त त्या दोन मुली गेल्या त्यांना नारद बंद झाला.
हा.
एक ट्रॅक्टर खाली गेली, त्या वादळ नाही का सुटला होता तो एक गेली.
हा. हा ना.
नाही तर तुझ्या पायाच्या पुण्यानं मग लय गोकुळ भरेल जिथं पाव तिथं.
बस. हा. आणि तुमच्या बरोबरीचा माणूस आता कोणीच राहिला नाही आपल्या.
हा नाही
मी तर म्हणतो आपल्या माग इकडं मागच्या आख्या भागात नाही कोणी तुमच्या बरोबरीचा.
नाही तरुणामध्ये मी दिवस काढले.
तिथं सुद्धा माणूस नाही.
नाही नसल.
त्या तेवढ्या लोकांमध्ये त्या आईला तो कसा जागलाय अजून. अरे म्या पुण्य केलेत मला, पाप नाही केलं.
पाप नाही, बरोबर आहे. नाही त्या तुमच्या बरोबरीचा माणूस नाहीच आहे.
नाही.
एक अं, म्हातारी होती अं, शेलविराला, अं, गेल्या वर्षी वारली, एकशे पाच वर्षाची होती.
हां हां
तिथे गेलो होतो मी, तिची भेट घेऊन आलो होतो.
हां
अं, लोखंडीची होती.
हां काय त्या लोकांची?
अं, काय न बुवा, त्या शाळेपाशी खाली घर होता.
हां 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 ते त्या तळप्याच्या घरा मागे. हां
हा, तर ती वारली. म्हणजे आता ह्या शंभरच्या वरची तर माणसंच नाही राहिली
हां
असं. तर मग आज आलो होतो, म्हणलं चला आता तुमची भेट घ्यावा.
बरं रे बाबा.
असं कसं आहे, तुमच्यासारखी माणसं आता आम्हाला राहिलीच नाही.
तेवढ्या म्हातार गोऱ्या गोऱ्याला फोन करायचा पुन्हा.
हा, त्याला करू ना फोन गोड्याला.
हां म्हणा मी आलो का मेरा बाबाला भेटून.
हा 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 चालेल ना, चालेल
तो लय मला लय जीव काढतोय माझ्याकरता,
चालेल चालेल.
लय माणूस भेटायचा आहे मला.
हा, मग आता नाहीच तुमच्याकडे जे आहे ना ते आता कोणाकडेच नाही, तो पुरावाच नाही राहिला असं.
हां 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 लय माणूस भेटा, बाया काय गडी काय मला भेटायला येत्या.
आता तुम्हाला सांगतो, आमच्या जर असं कॅमेऱ्यासमोर जर असं अं, आता तर तुमच्या बरोबरीचं तर कोणी नाही, पण एखाद्या साठ सत्तर सत्तर ऐंशी वर्षाच्या माणसाला जरी बोलायला सांगितलं ना, तो लाजतो, तो बोलत नाही किंवा ती माहिती देत नाही.
हां हां
आणि आता आमच्याकडे तुमचा काय राहणार आहे, फक्त हा पुरावा राहणार आहे, आठवण जे तुमच्या आमच्या शाब्दिक भाव तुम्ही आम्हाला दिला एवढाच राहणार आहे.
हां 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 एवढाच राहणार
ह्याच्यापेक्षा तुम्ही जाणार आहे दोन दिवसांनी, आम्ही जाणार आहे.
आनंद. अरे माझा शब्द आनंदाचा आहे, खोट्याचा खोट्या नाट्याचा नाही, आनंदाचा शब्द आहेत त्यांचाच घेत.
नाही तर मग त्याच्यामुळं म्हणलं आता आलोय, भाऊला म्हणलं बाबा आहेत का, म्हणे गेले शेताक. म्हणलं चला मग आता भेटूनच जाऊ असं.
<laughs> शेता का नाही.
हां, तर चालेल मग, घ्या काळजी.
हा आता त्याच्या सावधान
ते तर आहे म्हणायला, पण थोडं आपणही.
मास्तर आहे पानेरचा पोस्टेला शाळा ते नातो जागता.
हां
गेल्या वर्षी आला, हजार रुपये खिशात घातलं, खाऊ घेऊन काय.
हं.
अरे मला बाबा मला पहायवर हजार रुपये नको, मला शंभर दोनशे रुपये दी. माझ्या मनात दिले तर म्हणे तुला घ्यायच पाहिजे आणि पुढच्या वर्षी मी आलो तो तो टिकला पाहिजे. मला त्याच्या सावधान.
<laughs> असं चालेल चालेल चालेल. तर चांगले. तर चला मित्रांनो, बाबांसारखी माणसं आपल्याकडं फार कमी आहेत.
आपल्या भागामध्ये तर राहिलीच नाही जवळजवळ. आणि ठराविक अशी माणसं आहेत आणि काही माणसं नेमका अशी कॅमेऱ्यासमोर बोलायला लाजत आहेत, त्यांची जुनी माहिती आपल्यापर्यंत पोहोचवायला लाजत आहेत, ते बोलत नाही.
हा.
तर बाबांनी चांगलं म्हणजे आवाजही कणकणीत आहे. बाबा अजून अं, चांगले एकशे आठ वर्षाचे झाले तरी पण सगळा व्यवस्थित आहे. अजून कोणाला लेका सुनाली नातवंडाली काही बाबांचा त्रास नाही, भरपूर.
त्रास नाही कोणाला.
हा, तर अं, चला आता परतही आपण बाबांची भेट घेऊ पुढच्या टायमाला. येऊ बाबा आम्ही परत.
हा, फक्त गोड्याला फोन करायचा
हा, गोड्याला फोन करतो. तर मग अं, चला.
आणि वाटला तुम्ही दोघं या.
हा हा, चालेल चालेल चालेल. तर मित्रांनो, आता आपण या व्हिडिओमध्ये इथेच थांबतोय. पुन्हा एकदा सगळ्यांना नमस्कार.